आज दिल्ली विरुद्ध मुंबई हा सामना खेळवला जाणार आहे. या सामन्याची ड्रीम 11 prediction आपण करणार आहोत. आपल्या टीममध्ये कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे, कॅप्टन कोणाला असणार आहे, व्हाईस कॅप्टन कोणाला आहे, ट्रम्प कार्ड प्लेअर कोणाला घ्यायचे आहे. तर मित्रांनो, कालच्या सामन्यात मी आपणास ट्रम्प कार्ड प्लेअर सांगितले होते. प्रद्युमन सिंग, व्यंकटेश अय्यर हे ट्रम्प कार्ड प्लेअर आपल्या टीममध्ये घेऊन आपण ग्रँड लीग टीम बनवा असे सांगितले होते आणि त्यांनी परफॉर्मन्स केला, ते ड्रीम टीममध्ये आलेले आहेत. आणि हर्षल पटेलची पहिली बॉलिंग असेल तर त्यालासुद्धा टीममध्ये घेण्यास सांगितले होते, तर त्याने सुद्धा चांगली कामगिरी केली. ते पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. त्या ग्राउंडवर काल काय मॅच झाली, 260 रन चेस केल्या पंजाब किंग्सने 8 बॉल्स राखून. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण आपणास कोणते प्लेअर चांगले ठरतील हे सांगणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम 11चे मराठी prediction करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात आधी हा सामना दिल्लीच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. दिल्लीचे ग्राउंडसुद्धा बॅटिंग फ्रेंडली आहे. या सामन्यातसुद्धा आपल्याला 210, 220 पहिली बॅटिंग करणारी टीम रन्स करू शकते. हा सामना हाय स्कोरिंग आपल्याला पाहायला मिळेल, भेटेल. तर मित्रांनो, त्यामुळे जास्तीत जास्त बॅट्समन आज आपण घेण्याची ट्राय करा. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया trump card player. Trump card player कोण कोण होणार आहेत आजच्या मॅचसाठी? मित्रांनो, ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज 30%पेक्षा कमी आहे असे प्लेयर्स आणि प्रत्येक ड्रीम टीममध्ये 3-4 ट्रम्प कार्ड प्लेअर असतातच. तर सर्वात आधी ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज 30%पेक्षा कमी आहे असे प्लेयर्स आपण पाहूया. शाय होप, ए पोरेल, बॅटिंगमध्ये टीम डेव्हिड, नेहल वडेरा, मोहम्मद नबी, बॉलिंग सेक्शनमध्ये खलील अहमद, पियुष चावला, एन थुसारा, एनरिक नॉर्किया, मुकेश कुमार आणि रकीक सलीम. तर हे 11 प्लेयर्स ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज 30%पेक्षा कमी आहे. तर आपण पाहूया कोणत्या कंडिशनमध्ये कोणाला ट्राय करायचे आणि नंतर 3-4 प्लेयर्स मी आपणास सांगणार आहे जे आजच्या मॅचमध्ये परफॉर्म करतील. तर सर्वात आधी आपण पाहूया कोणते ट्रम्प कार्ड केव्हा आपल्याला ट्राय करायचे. मित्रांनो, शाय होप, आजच्या मॅचमध्ये शाय होप आपल्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहे. आपण त्याला दोन्ही कंडिशनमध्ये घेऊ शकता. वन डाऊनला खेळायला येतो, कन्सिस्टन्स बॅट्समन आहे, वन डेचा वेस्ट इंडिजचा कॅप्टन आहे, तर त्याला दोन्ही कंडिशनमध्ये आज आपण ट्राय करा. 30-40 रन्स आणि 1-2 कॅच आपल्याला देईल. ए पोरेल इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो, एवढा चांगला होणार नाही आपल्यासाठी.
टीम डेव्हिड, दिल्ली कॅपिटलच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर मुंबई इंडियन्सची प्रथम फलंदाजी असल्यावर त्याला आपण ट्राय करू शकता. लास्टच्या ओव्हरमध्ये खेळाडू तो चांगला हिटिंग करतो. तर दिल्ली कॅपिटलच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल आणि मुंबई इंडियन्स टीमची पहिली बॅटिंग असेल तर त्याला आपण ट्राय करू शकता. नेहल वडेलाची केस सुद्धा तीच आहे. दिल्ली टीमच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल आणि त्यांची पहिली मुंबईची प्रथम फलंदाजी असेल, प्रथम बॅटिंग असेल तर त्याला आपण ट्राय करू शकता. टीम डेव्हिडला दिल्ली दिल्ली टीमच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर 100% ट्राय करा. मोहम्मद नबी, मुंबई इंडियन्सची प्रथम बॅटिंग असेल तर त्याला आपण ट्राय करा. 20-30 रन्स आणि 1-2 विकेट घेऊन दिली तर तो ड्रीम टीममध्ये येऊ शकेल. खलील अहमद, दिल्ली कॅपिटलची प्रथम बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो आणि विकेट घेतो. पियुष चावला यावर्षी चांगल्या फॉर्ममध्ये नाही, IPLचा विकेट टेकर आहे तो. तर मुंबई इंडियन्सच्या सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. नुवान थुसारा मलिंगाची कॉपी आहे. मुंबई इंडियन्स प्रथम गेंदबाजी, प्रथम बॉलिंग करत असेल तर त्याला आपण ट्राय करू शकता. त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करा. ए नॉर्किया, दिल्ली कॅपिटलची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करा. प्रथम दिल्लीच्या पहिल्या बॉलिंगच्या केसमध्ये त्याला विकेट जादा मिळत नाहीत, परंतु दिल्लीची सेकंड बॉलिंग असेल तर त्याला आपण ट्राय करू शकता. मुकेश कुमार, दिल्लीच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर दोन्ही केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. आर सलाम मागील मॅचमध्ये इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आला होता आणि ड्रीम टीममध्ये आला होता. ड्रीम टीमचा कॅप्टन, वाईस कॅप्टन झाला होता. तर त्यालाही आपण दिल्लीची सेकंड बॉलिंग असेल तर ट्राय करू शकता. तरी या केसमध्ये हे प्लेअर आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत, परंतु कोणते 3-4 प्लेअर आपल्याला आज सिलेक्टच करायचे आहेत हे मी आपणास सांगतो. शाय होप, मुकेश कुमार आणि नुवान थुसारा हे 3 प्लेयर्स कोणत्याही कंडिशनमध्ये आज आपण ग्रँड लीगच्या ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून घेऊन ग्रँड लीगची टीम बनवू शकता. हे 3 प्लेयर्स शाय होप, नुवान थुसारा आणि मुकेश कुमार, कोणाची पहिली बॉलिंग असो, कोणाची पहिली बॅटिंग असो, याचा या 3 प्लेअरवर आज परिणाम होणार नाही. या 3पैकी 2 प्लेअरचा ड्रीम टीममध्ये येतील हे माझे प्रेडिक्शन आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया कोणती टीम, कोणते प्लेयर्स आपल्यासाठी ट्रम्प कार्ड कॅप्टन असणार आहेत. मित्रांनो, या मॅचमध्ये कॅप्टन ऑप्शन्स सर्वजण कॅप्टन ईशान करतील. रिषभ पंत, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या हे 4 सर्वांचे कॉमन कॅप्टन, वाईस कॅप्टन आहेत. परंतु आजच्या मॅचमध्ये आपण ईशान किशन ट्रम्प कार्ड कॅप्टन म्हणून बनवू शकता त्याला. शाय होपला एखाद्या टीममध्ये आपण कॅप्टन म्हणून ट्राय करू शकता. नुवान थुसारा हा आपल्यासाठी चांगला कॅप्टन आज होऊ शकतो. मुंबईची प्रथम बॉलिंग असेल तर जसप्रीत बुमराह, गेराल्डो कोत्झेसुद्धा आपल्यासाठी चांगला कॅप्टन ठरणार आहे. आजच्या मॅचमध्ये ईशान किशन आणि शाय होप हे दोन आपल्यासाठी चांगले captain vice captain, trump card captain vice captain असणार आहेत. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि रिषभ पंत या सर्वांना सर्वच लोक कॅप्टन करतील, परंतु ईशान किशन आणि शाय होप आज थोडे वेगळे करायचे असेल तर या दोघांना आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया स्मॉल लीगची टीम. स्मॉल लीगची टीम आपण आज कशी बनवायची आहे. स्मॉल लीगमध्ये रिषभ पंत, ईशान किशन जे कॉमन प्लेअर आहेत ते आपण पहिल्यांदा ट्राय करूया. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, अक्षर पटेल, हार्दिक पंड्या, जसप्रीत बुमराह. तर हे 7 प्लेअर सर्वांच्या टीममध्ये स्मॉल लीगच्या टीममध्ये असणार आहेत. आपल्याला शाय होपला आज आपण स्मॉल लीगच्या टीममध्ये सुद्धा ट्राय करू शकता. इथे जे फ्रासर मरुक आणि बॉलिंगमध्ये मुंबईची प्रथम बॉलिंग असेल तर गेराल्डो कोत्झे, दिल्ली कॅपिटलची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण कुलदीप यादवला ट्राय करा. खलील अहमद दिल्लीच्या पहिल्या बॉलिंगच्या केसमध्ये, मुकेश कुमारला दिल्लीची प्रथम बॉलिंग असेल त्या केसमध्ये त्याला ट्राय करा. नुवान थुसाराला मुंबई इंडियन्स प्रथम बॉलिंग करत असेल तर त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करा. तर इथे आपण ट्राय करूया मुकेश कुमार. मित्रांनो, टॉस नंतर आपल्याला स्मॉल लीगची टीम आमच्या टेलिग्राम चॅनलवर भेटते. तर आमचा टेलिग्राम चॅनल कमेंट डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथून आपण जॉईन करू शकता. तिथे आपण स्मॉल लीगची टीम कोण कोण ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहेत टॉसनंतर हे सर्व सांगतो. तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर या कॅप्टन आपण स्मॉल लीगमध्ये करणार आहोत हार्दिक पंड्या, रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव आणि रिषभ पंत. ह्या चौघापैकी आपण कोणाला तरी कॅप्टन व्हाईस कॅप्टन स्मॉल लीगमध्ये करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.